सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता नऊवारी साडी नेसून सिंधू ही सावीच्या रूममध्ये येते. सावीला बघताच आता प्रेमाने सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि लगेच सिंधू ही सावीला सावी अशी हाक मारते. ते बघून आता विनू म्हणतो की काकू तुम्ही कोण आहात? तेव्हा सिंधू लगेचच आवाज बदलून पुन्हा सावीला हाक मारते. तर तेवढ्यात पाठीमागून रत्नाकर, राजश्री आणि डॉक्टर तिथे येतात. तर राजश्री म्हणते की अहो तुम्ही कोण आहेत आणि अशा न विचारता तुम्ही या रूममध्ये कशा आलात? तर सिंधू म्हणते की मी फौजदार साहेबांनी मला पाठवलं म्हणून इथे आले. सिंधू म्हणते की सावीची काळजी घेण्यासाठी त्यांनी मला पाठवलं. तर विनू म्हणतो की काकू तुम्हाला सावीचे नाव कसे माहिती? तेव्हा पुन्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. हसतच आवाज बदलून सिंधू म्हणते की पोरगं तर खूप हुशार आहे, बाहेर सर्वजण सावी सावी असे नाव घेऊन ओरडत होते ना. राजश्री म्हणते बरं बरं, पण त्याच वेळेस सिंधू तिच्या डोळ्यात आलेले पाणी पुसते. तर राजश्री ते बघते. तर सिंधू म्हणते की पोरीचं अंग खूप तापलेलं आहे. सिंधू म्हणते की आमच्याकडे गावाकडे काढा बनवतात, तो मी बनवून देऊ का? सकाळपर्यंत लेकरू दुडू दुडू धावायला लागेल. राजश्री म्हणते ठीक आहे, मग मी तुम्हाला सामान काढून देते, तुम्ही काढा बनवा. त्यानंतर आता राजश्री सिंधूला किचनमध्ये आणते आणि काढा बनवण्यासाठी लवंग, आलं सर्व जे काही गोष्टी लागतील त्या सर्व देते. तर आता सिंधू ही काढा बनवू लागते. त्याच वेळेस रेश्मा आणि ऋतुजा तिथे येतात. तर रेश्मा सिंधूला म्हणते की काय करतेस? तर सिंधू म्हणते की पोरीसाठी काढा बनवते. तेव्हा ऋतुजा तिचं गाव कोणतं आहे असे विचारते. तर सिंधू चाचणी असे म्हणत कोल्हापूरच्या नजीकच आहे असे बोलते. त्यानंतर ऋतुजा म्हणते तुझा नवरा काय करतो ग? सिंधू म्हणते की ते राखणदार आहेत. तेव्हा ऋतुजा म्हणते राखणदार म्हणजे? सिंधू म्हणते की ते नाही का घराच्या बाहेर पहारा देतात ते. तेव्हा ऋतुजा म्हणते की हिला वॉचमॅन म्हणायचंय. रेश्मा म्हणते की पण तुम्ही इथे कसे काय आले? तर सिंधू म्हणते तुम्ही माझ्यावर काय संशय घेऊ राहिले का? त्या नाही तर मी मोठ्या फौजदारांनाच सांगेन बरं का. तर ऋतुजा आणि रेश्मा घाबरतात. तर पाठीमागून काकू तिथे येते आणि म्हणते तुम्ही दोघी इथे काय करताय किचनमध्ये? तर ऋतुजा म्हणते काही नाही, चौकशी करत होते. काकू म्हणते तिला तिची चौकशी करायची काही गरज नाही आहे, तिला काम करू द्या तिचं. तेव्हा ऋतुजा आणि रेश्मा निघून जातात. तर सिंधू काकूला म्हणते की या घरात ना फक्त तुम्हीच डोकेबाज आहात, बाकी सगळे बिनअकलीचे लोक. तर काकू म्हणते की चला चला आता तुम्ही तुमचं काम करा. इकडे आता लगेच सिंधू काढा घेऊन येते. तर राजश्री तो काढा सावीला प्यायला देत म्हणते की चल संपव बरं. तर सावी म्हणते की नाही, मी फक्त माझ्या आईच्या हातचाच काढा पिते. तर आता सिंधूला वाईट वाटते. तर राजश्री म्हणते हे बघ, तुझ्या आईने म्हणजे सिंधूने निरोप दिला, तू काढा पूर्ण घेतला ना की मग ती तुला भेटायला येईन. तर सिंधू लगेचच म्हणते की मी देऊ का माझ्या हाताने काढा? आणि राजश्री म्हणते की हो हो द्या तुम्ही. आणि सिंधू तो काढा घेऊन आता सावीच्या डोक्यावरून हात फिरवते. तेव्हा लगेच सावीला तिच्या आईने हात फिरवल्यासारखं वाटतं. राजश्री म्हणते काय झालं सावी? तर सावी म्हणते की मला या काकूनी हात फिरवला ना, मला वाटलं माझ्या आईनेच माझ्या डोक्यावरून हात फिरवला. तेव्हा राजश्री ही पुन्हा सिंधूकडे बघू लागते आणि लगेच सावी ही सिंधूच्या हातून काढा घेते. तेव्हा रत्नाकर म्हणतो की बाळा आता तू काढा घेतलास, तुला लवकर बरं वाटेल. त्यानंतर आता सिंधू म्हणते की पोरी तू सर्व काढा घे, मी तुला स्टोरी सांगते. तर सावीला आनंद होतो आणि सिंधू ही सावीला गोष्ट सांगत असताना सावी तो सगळा काढा पिते. इकडे आता सिंधू सावीकडे बघत विचार करते की बाप्पा माझ्या सावीला लवकर बरं वाटू दे, म्हणजे राघव ड्युटीवरून येईपर्यंत मी सावीला घेऊन जाईन. इकडे आता ऋतुजा काकू सर्वजण नाश्ता करत असतात. तर ऋतुजा आता मधूला म्हणते की आम्ही तुला सतरा वेळेस सांगितलं होतं, आता राघव त्या सिंधूच्या मुलीला इथे घेऊन आलाय आणि आता काही दिवसांनी तो सिंधूला सुद्धा या घरात घेऊन नाही आला म्हणजे बरं होईल. ऋतुजा म्हणते की राणी आता तुला विनूसोबत सावीची सुद्धा आई व्हावी लागेल बरं का. तेव्हा रत्नाकर म्हणतो ऋतुजा काय बोलतेस तू, सावी राघवची मुलगी आहे आणि राणी बायको आणि राणीला तिची जबाबदारी व्यवस्थित कळते, तू मध्ये मध्ये बोलू नकोस. ऋतुजा म्हणते भाऊजी तुम्ही चुकताय, राणीने सावीची कधीच जबाबदारी घेतली नाही, फक्त तुमचा मुलगा जबरदस्तीने राणीला तिची जबाबदारी घ्यायला भाग पाडतोय. म्हणते फक्त विनूच्या कस्टडीसाठी तुमच्या मुलाने राणीसोबत लग्न केलंय, तुम्हाला माहिती आहे ना. तर तेवढ्यात सिंधू ही आता पुन्हा किचनमध्ये जाते. सिंधू आता किचनमध्ये येऊन त्यांचे बोलणे ऐकते आणि विचार करते की हे घर सावीला नात म्हणून कधीच स्वीकारणार नाही हे मला माहीत होतं, म्हणून ही सावीचे सत्य मी सर्वांपासून लपवलं. तर आता इकडे राणी लगेच रत्नाकरला म्हणते की काकू बरोबर बोलतायत, मी सावीची जबाबदारी घेणार नाही, मी आत्ता लगेच सिंधूला फोन करते आणि सावीला घेऊन जाण्यासाठी सांगते. आणि लगेचच मधू ही सिंधूला फोन लावते आणि त्याच वेळेस आता किचनमध्ये असलेल्या सिंधूच्या गाठोड्यात मोबाईलची रिंग ऐकू जाऊ लागते. तर आता सिंधू पटपट ते गाठोडे सोडू लागते, पण ते मोबाईल घेण्यामध्ये सिंधू आता अपयशी ठरलेली असते आणि सिंधू ते गाठोडे घेऊन हळूचच तेथून दुसऱ्या रूममध्ये जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता मधू आणि रेश्मा सर्वजण आता सिंधूकडे बघत असतात. तेव्हा रेश्मा राणीला म्हणते की राणी वहिनी तुम्ही सिंधूला फोन लावताय ना. तेवढ्यात राणी पुढे येत म्हणते की पण हिचा फोन कस काय वाजतोय. तर ऋतुजा आणि रेश्मा उठून तिकडे येतात आणि म्हणतात की हिचा फोन कस काय वाजतो. लगेच ऋतुजा म्हणते की तू सिंधूचा फोन चोरलाय का सावित्री? तर रत्नाकर म्हणतो की सावित्री तुझ्याकडे फोन आहे का? तर मधू म्हणते की दाखव तुझा फोन इकडे. आता सिंधूला मोठा धक्का बसतो. तर तेवढ्यात राजश्री तिथे येत म्हणते की सावित्री मी तुला कधीपासून फोन करते, तू माझा फोन का उचलत नाहीये?
तर ऋतुजा म्हणते, तुम्ही हिला फोन केला होता का? तर राजश्री म्हणते, हो, मी तिला दोनदा फोन केला होता. काल मी हिच्याकडून नंबर घेतला पण तो सेव्ह करायचा राहिला होता. राजश्री लगेचच सिंधूला म्हणते की सावी सावीसाठी खिचडी केली का, पटकन तिला घेऊन ये. तेव्हा वेशधारी सिंधू लगेचच पुन्हा किचनमध्ये जाते आणि आज राजश्रीने पुन्हा एकदा सिंधूला वाचवलेलं असतं. तर आता राजश्री पुढे जाऊन पाठीमागून सिंधू ही खिचडी घेऊन जात असते. तर तेवढ्यात राजश्री सिंधूला म्हणते की थांब. तर पाठीमागून रत्नाकर तिथे येत म्हणतो की कोण आहे ही व्यक्ती राजश्री? तेव्हा आता सिंधू खिचडीची प्लेट खाली ठेवत तिच्या तोंडावरचा पदर बाजूला करते आणि आता दोघांनाही ती सिंधू असल्याचे समजते. तर रत्नाकर सिंधूकडे बघत म्हणतो, माझा संशय खरा ठरला तर. तर सिंधू म्हणते की सॉरी, पण मी हे जे काही करते ना ते फक्त सावीसाठी करते. पण आई तुम्हाला कसं कळलं? राजश्री म्हणते की सिंधू, ज्या वेळेस तू सावीला प्रेमाने जवळ घेतलं ना त्याच वेळेस मी तुझ्या हातातल्या अंगठ्या बघितल्या होत्या. आणि राजश्री म्हणते की मुलांना आईचा स्पर्श बरोबर ओळखता येतो. तर सिंधू म्हणते की thank you आई, तुम्ही जर आज आला नसता तर माझे सर्व रूप बाहेर पडले असते. राजश्री म्हणते की काही काळजी करू नको सिंधू, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी असताना असं काही होऊ देणार नाही. खरं तर राघवने सावीला तुझ्यापासून बाजूला केलं ना, हेच मला खूप याचं वाईट वाटलं. राजश्री म्हणते, राघवच्या हातातून खूप मोठं पाप घडलंय, त्याने अशी मायलेकींची ताटाटूट करायला नको होती आणि त्या पापामध्ये आम्ही सुद्धा वाटेकरी आहोत. आणि लगेच राजश्री ही सिंधूला हात जोडून माफी मागते. त्यानंतर आता पटकन आता राजश्री ही सिंधूला मिठी मारते. तर सिंधू म्हणते की आई तुम्हाला अजून एक सांगायचंय, डी I G सरांच्या मदतीने मी इथे आली, पण आता यापुढे मला तुमची मदत लागेल. तेव्हा राजश्री म्हणते की सिंधू, तू कधीही सावीला भेटू शकतेस. रत्नाकर म्हणतो की सिंधू, तू सावीचं सत्य आमच्यापासून लपून ठेवलं ना, हे मला अजिबात आवडलं नाही. सावी आमची नात आहे हे तू आम्हाला का नाही सांगितलं सिंधू? रत्नाकर म्हणतो की असे करून तू आमच्यावर खूप मोठा अन्याय केलास. तर सिंधू म्हणते की मला मान्य आहे, पण त्यावेळी परिस्थिती तशी सांगण्याची नव्हती बाबा. सिंधू म्हणते की मला भीती वाटत होती, राघवने आत्ता हे जे काही केलं ना ते त्याच वेळेस जर केलं असतं तर. सिंधू म्हणते की तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे, सावीशिवाय या जगात माझं कोणीच नाही आणि मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, म्हणून मी हे सत्य तुमच्यापासून लपवल्याचे आता सिंधू राजश्री रत्नाकरला सांगते. म्हणूनच मी सावीला घेऊन जाणार आहे असे सिंधू बोलताच राजश्री म्हणते की सिंधू, मागच्या वेळेस तू तू जी चूक केली ना तीच आत्ता करते. सिंधू म्हणते की हा निर्णय मी पूर्ण विचार करून घेतलाय आई. सावी जर इथे राहिली तर आता राघव आणि मधुताईंचं लग्न झालंय, त्यांच्या नात्यामध्ये कटुता नाही येणार का, असा प्रश्न आता सिंधूने राजश्रीला केलेला असतो. रत्नाकर म्हणतो तुझं जरी म्हणणं बरोबर असलं ना तरी सावीला आमच्यापासून लांब ठेवण्याची तू पुन्हा एक चूक करते. ते की राघवला येऊ दे सिंधू, राघव आल्यानंतर तुम्हाला जो हवा तो निर्णय घ्यायचा ते तो घ्या, पण तोपर्यंत मी सावीला कुठेही जाऊ देणार नाही सिंधू. सिंधू म्हणते त्यांनी मला पुन्हा सावीपासून लांब केलं तर राजश्री म्हणते मी तुला वचन देते सिंधू, तर रत्नाकर म्हणतो मी सुद्धा वचन देतो आणि दोघेही आता सिंधूला वचन देतात. इकडे आता विनू हा सावीला घेऊन बाहेर येतो. तर ऋतुजा म्हणते की सेफ्टीला घेऊन कुठे फिर फिरतोयस विनू? तर विनू म्हणतो की ती माझी बहीण आहे. तेवढ्यात रत्नाकर, राजश्री आणि मधू सुद्धा तिथे आलेले असतात. तर रत्नाकर म्हणतो की शाबास सावी बाळा, तू खूप शूर आहेस आणि मोठेपणी तू नक्की पोलीस ऑफिसर होशील. तेव्हा विनू म्हणतो की समर कॅम्पमध्ये आम्ही गेलो असताना सावीने माझ्या क्लासमेटच्या मित्रांबरोबर फाईट केली. तेवढ्या तिकडे राणीच्या मोबाईलवर राघवचा मेसेज येतो. त्यामध्ये लिहिलेले असते की माझी ड्युटी आता संपली आणि मी एका तासाभरात घरी येतोय. तेवढ्यात सावी म्हणते की आजी मागाशी खिचडी केलेली संपली, मला भूक लागली. तर सिंधू म्हणते की आणते ना दुसरी. तर राजश्री म्हणते की नको नको, मी तिच्यासाठी पेज केली आहे ते आणते. तर आता सिंधू ही किचनमध्ये जात असताना पाठीमागून मधू तिथे सिंधूला थांबवते आणि म्हणते की दहीगावला जातेस ना, हे घे तिकीट. तर सिंधू म्हणते की नाही. तर लगेच सिंधूच्या डोक्यावरचा राणी ही पदर काढते आणि म्हणते मला माहीत आहे तू सिंधू आहे. तेव्हा आता सिंधू ही मधूकडे बघते. मधू म्हणते की घाबरू नको सिंधू, मगाशी मी तुला आईबाबांसोबत बोलताना बघितलं आणि मी तुझी मदतच करायला आली. हे बघ, कोणत्याही आईशिवाय तिची मुलगी राहू शकत नाही आणि एका आईचं दुःख दुसरी आई जाणू शकते. मधू म्हणते की तू सावीला घेऊन इथून निघून जा. तेव्हा सिंधू म्हणते की आईबाबांचं काय? मधू म्हणते की आई बाबा आणि घरातले यांना मी स समजून घेईल आणि त्यांना व्यवस्थित सांगेन, पण आता सावीला तुझी गरज आहे, तेव्हा हे घे तिकीट आणि सावीसोबत तू इथून निघून जा, असे म्हणत आता मधू ते तिकीट आता सिंधूसमोर धरते. सिंधू म्हणते की पण तुम्ही माझी मदत का करताय? तर राणी म्हणते की कारण अजून गोष्टी कॉम्प्लिकेटेड व्हायला नको म्हणून मी तुला मदत करते. मधू म्हणते की मी तुला इथून बाहेर पडायला मदत तर करते, पण त्या बदल्यात मला अजून एक प्रॉमिस हवंय. हात पुढे करत मधू म्हणते की तू या घरी पुन्हा कधीच येणार नाही असे मला वचन दे. तर आता विचार करून सिंधू लगेचच मधूच्या हातावर हात ठेवते. सिंधू म्हणते मी तुम्हाला प्रॉमिस करते, मी या घरात पुन्हा कधीच येणार नाही. तेव्हा ते शब्द ऐकून आता मधूला खूप हायसे वाटलेले असते. त्यानंतर आता लगेचच सिंधू ही सावीच्या बेडरूममध्ये येते आणि पदरवर करते. तेव्हा सिंधूला बघत लगेच सावी ही सिंधूला प्रेमाने आई अशी हाक मारते. तर प्रेमाने सिंधू आता सावीला मिठीत घेते. त्यानंतर सिंधू सावीला म्हणते की आता ऐक, आपल्याला इथून निघून जावं लागेल. आणि लगेच आता सावीला घेऊन सिंधू आता तिच्या बेडरूममधून बाहेर जाऊ लागते. तर आता सिंधू रत्नपारख्यांच्या दरवाजासमोर आलेली असते. त्याच वेळेस आता इकडे राजश्री ही सावीच्या बेडरूममध्ये येते आणि सावीला हाक मारते. सावी काही तिथे राजश्रीला दिसत नसते. तेव्हा विचार करून राजश्री म्हणते की सिंधू सावीला तर घेऊन गेली नसेल ना? आणि इकडे दरवाजाच्या बाहेर जाताच आता सिंधू सावीला घेऊन तिथून पळ काढते. तर आता राघव हा मोक्याच्या वेळी तिथे येऊन सिंधू आणि सावीला कसे थांबवतो आणि राणीच्या अर्धवट लग्नाचे सत्य समोर येऊन आता रत्नाकर राजश्री हे सिंधूला तिचा कसा सून म्हणून स्वीकार करतात आणि सावीला आपली नात बनवतात, हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.